तर पावसामुळे मुंबईतले अनेक रस्ते हे पाण्याखाली गेलेले आहेत. दादरमधील हिंदू कॉलनीतले रस्ते सुद्धा पाण्याखाली गेले आहेत. मुंबई महापालिकेकडून पाण्याचा निचरा करण्याचं काम सुरू आहे. उघड्या नाल्यामध्ये खड्ड्यात कोणी पडू नये यासाठी पालिकेनं कर्मचारी तैनात केलेत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय मानेंनी. हिंदू कॉलनीतल्या रस्त्यांचं हे स्वरूप आपण पाहतो आहोत आणि याच ठिकाणचा घेतलेला हा आढावा.
मुंबईत सकाळपासूनच पावसाने जे तो जोर धरलेला आणि त्यातच मुंबईच्या अनेक सकल भागात जे ते पाणी साचल्याची दृश्य पाहायला मिळतात. त्यातच मी सध्या dadar येथील Hindu Colony परिसरातून हा आढावा घेतोय. आपण जर पाहिलं तर Hindu Colony परिसरात सुद्धा पाणी जे ते भरलेले आहे, गुडघ्या इतकं पाणी जे ते ह्या ठिकाणी आहे आणि पालिकेकडून जे ते कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. एकंदरीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्या अनुषंगाने काळजी सुद्धा जे ते घेण्यात आलेली आहे. हा संपूर्ण रस्ता जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. dadar पूर्वेच्या भागातील Hindu Colony आणि dadar रेल्वे स्थानकाला लागून असलेला हा संपूर्ण रस्ता जो आहे तो सध्या आता बंद करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी कोणालाही येऊ दिलं जात नाहीये. रस्ता जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. गाड्या सुद्धा ज्या आहेत त्या थांबवण्यात आलेल्या आहेत आणि महापालिकेची माणसं जी आहेत ती ह्या ठिकाणी जी आहे ती उभा करण्यात आलेली आहे. एक गाडी सुद्धा या ठिकाणी बंद पडलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या ठिकाणी अनेक वेळा वर्दळ पाहायला मिळते, पण आता हा संपूर्ण भागात जे ते पाणी साचल्यामुळे या ठिकाणी येणं जे ते मनाई केलेली आहे. जे पालिकेचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी जे तैनात करण्यात आलेले आहे. गुडघ्या इतकं पाणी जे ते dadar येथील Hindu Colony परिसरात जे ते भरलेले आणि मुंबई महानगरपालिकेकडून या ठिकाणाच्या पाण्याचा निचरा करण्याचे शर्यतीचे प्रयत्न जे ते सुरू आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीनिवास मी अजय माने, ABP Majha, Mumbai.